दोनशे रुपये, दोनशे रुपये, दहा रुपये, दोनशे दहा रुपये, दो दोनशे दहा रुपये,
ए ए, चष्मा सर इकडे अरे सोम्या, सर इकडे. का आगापणा काय लावलं?
दोनशे दहा रुपये रुपये. हा दोनशे वीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये एक मिनिट रुपये मांड एक शंकर कुठलं चव्हाण एक मांड घ्या.
घेणं न करणं आडवं उभा राहतंय.
कुठल्या दोन्ही सारखं जाईल घ्या हो तुम्हाला देऊ उचलून. हा शंभर रुपयाला भेंडी, हा शंभर रुपये, दहा रुपये, हा एकशे वीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, दोनशे रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, दहा रुपये, वीस रुपये मांड माडा किती दोन. आय शंभर रुपये, आय पन्नास रुपये, आय पन्नास रुपयाला भेंडी, साठ रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, आय सत्तर रुपये एकच, ऐंशी रुपये, नव्वद, शंभर रुपये, सत्तर रुपये. आय शंभर रुपयाला भोपळा आहे, आय शंभर रुपये, हा दहा रुपये, वीस रुपये कुठला मागल ते, एकशे वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, दे एकशे पन्नास फुगे, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये फुगे मार किती एक.
एक दे.
सागर तुला घे एक, सागरला एक मार.
शहाजी.
नाही नाही
एक
आय एकशे पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये मांड बसले.
एक दीडशेला मांडा.
अरे वीस कमी बांध दोन फूट बरं एकशे साठ रुपये मांड चल.
काय करायचंय त्याला?
हा एकशे साठ रुपये मांड. आय पन्नास रुपये एकावर दोन आहे.
चांगला तेवढा दहा रुपये मागितले
आय पन्नास रुपये, आय नुसतं पन्नास रुपये गुगे मावशी. आय पन्नास रुपये, साठ रुपये, साठ रुपये मांड गुगे बाय दोन. आय ककडी शंभर रुपये, आय शंभर रुपये, दहा रुपये, आय वीस रुपये, तीस रुपये एकावर चार वाले चार, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, एकशे साठ रुपये, समा सत्तर रुपये, ऐंशी रुपये, दोनशे रुपये, दहा रुपये, वीस रुपये, दोनशे वीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, देऊ दोनशे तीस रुपये, चार मैले चार, हा दोनशे तीस रुपये. ए भाई बाकी हा दोनशे तीस रुपये, देऊ दोनशे तीस रुपये. ए गवळे, हा दोनशे तीस रुपये, अक्षया चाळीस रुपये, पन्नास रुपये मांडकू घे बाई चार.
नका नका, दोनशे तीस नी मांडा.
नको तुम्हाला तुला मला द्या दोनशे पन्नास म्हणा तुम्हाला कांबळे बाय नको म्हणू का माल बघते भरती बघ.
नाही झाला अर्धा एक.
दोनशे चाळीस रुपये मांडकू घे बाय. हाय पन्नास रुपयाला ये. लय पोटात संपली हे दहा रुपये किती वाजते किती महाग आज साठ रुपये, सत्तर रुपये, नव्वद रुपये, शंभर रुपये, दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये मांडी जाधव जाधव.
हा, दहा रुपये म्हणजे कमिशन मस्त आहे.
हा दोनशे रुपये, पन्नास रुपये, आय साठ रुपये, तीनशे रुपये, दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये नितीन तुम्हाला आहे. आय पन्नास रुपये, साठ रुपये वांग, आय सत्तर रुपये, ऐंशी रुपये, शंभर रुपये. हा राहू दे राहू दे. आय शंभर रुपये एकावर तीन. आय शंभर रुपये, देव शंभर रुपयाला वांग आहे गवळे. आय शंभर रुपये चांगले आहे. आय शंभर रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये, देव एकशे पन्नास रुपये चांगले. वतून बघा कडेपर्यंत तीन आहे ती फक्त. हा एकशे पन्नास गवळे. ए हा एकशे पन्नास रुपये सुनील, साठ रुपये, सत्तर रुपये, दोनशे रुपये मान सुनील राऊत. ए माल चांगला आहे. हा हे मांडे एक मांड समा गोगे एक मांड एक सुवास गोगे मांड एक तानाजी फुगे मांड. आय पन्नास रुपये साठ रुपये आय शंभर रुपये दहा रुपये एकशे दहा रुपये बघ एक एकशे दहा रुपये हा एकशे दहा रुपये गुगे बाय मान. आय पन्नास रुपये एकावर दोन्ही आय पन्नास रुपये दो साठ रुपये सत्तर रुपये शंभर रुपये मान सुनील राऊत.
सत्तरच शंभर कर नका हो, ऐंशी करा.
अरे बस बघा नव्वद रुपये मान रे नव्वद रुपये मान.
दहा रुपये वाढवायचं असतं ते काय एवढं? ऐंशी रुपये म्हण. हे असलं करत जाऊ
आय पन्नास रुपये साठ रुपयाला गावरानी आय साठ माल बघून घ्यायचा. आय सत्तर ऐंशी रुपये शंभर रुपयाला गावरानी आय शंभर
चाळीस चाळीस रुपये काय मी एकटाच आहे.
आमची एक्सप्रेस थांबत नाही मध्ये
अरे
रुपये आय शंभर
कुठं,
असं दहा हजार
रुपयाला गावरानी शंभर रुपये यो शंभर रुपये आय एकावर चार मै चार आय शंभर रुपये दहा रुपये एकशे दहा रुपये माडा एकशे दहा रुपये वीस रुपये एकशे वीस रुपये कडक आहे.
डायरेक्ट कोल्हापूर मध्ये आधी कुठं. हा
आय एकशे वीस रुपये यो एकशे वीस रुपये हा एकशे वीस रुपये यो एकशे वीस रुपयाला गावरानी ए बाई कडक आहे.
लय खोली विचारायचं.
हा एकशे वीस रुपये एकशे वीस रुपये दादा. हा एकशे तीस रुपये पन्नास रुपये मान मिळून गावली सहा. बरं तीन तुला मांडू का? किती मांडू? दोन. हा एकशे पन्नास मांडा आपा एकशे पन्नास रुपयाला आहे. हा मी तीन बस म्हणतोय. अरे गेला कसा?
नाही तुम्ही एकशे वीस पन्नास करता डायरेक्ट.
हा फुकाट नेत जा. आय डबो आहे पंचवीस रुपये तीस रुपये हा तीस रुपये चाळीस रुपये चाळीस रुपये डबो आहे चाळीस दो चाळीस रुपये चाळीस रुपये नुसतं पन्नास रुपये मांडू घ्या बाय.
किती मार रे मिलियन
किती? पन्नास रुपये तुला नुसतं पन्नास. आय पन्नास रुपये चांगली आहे. आय पन्नास रुपये नुसते सुनील. आय पन्नास रुपये बरं एक घे चल. हा
नको मला.
बरं चाळीस रुपये मांड जरी चाळीस रुपये मांडू तुला.
नको या भवानी होत नाही ते याच्या.
एक कोकाटे बाय मांड एक दोन तीन चार गुगे बाय मांड. आय घेवडा शंभर रुपयाला ये. आय शंभर रुपये देव शंभर रुपये दहा रुपये किती होते? आय एकशे वीस रुपये. ए दहा किलो आहे का भरती?
दहा किलो नाही.
आय गुती लाख. हा एकशे वीस रुपये हा तीस रुपये चाळीस रुपये पन्नास रुपये साठ रुपये दोनशे रुपये दोनशे रुपये देव दोनशे रुपये दहा रुपये दोनशे दहा रुपये गोदाबाई मांड. किती? एक सुधीर किती? हा बस का एक?
हो चला आता मामू, आता मामू आलेलं आहे.
आय दोनशे दहा रुपये तुला मांडू
बुगवायला म्हणा की घ्या की.
चांगले मांड एक. आय वांगा शंभर रुपये आय शंभर रुपये दहा रुपये आय एकशे दहा रुपये वीस रुपये सुनील तीस रुपये चाळीस रुपये सगळे देणार एकावर. आय पन्नास रुपये एकशे पन्नास रुपये साठ रुपये सत्तर रुपये सत्तर रुपये दोनशे रुपये मांड सुनील.
चार मांडा घे.
चार मांडा.
बोलायचं नाही काय नाही काय.
मी का आता नव्वद पतवार.
वांग मालच आहे.
ते सर पलीकडे.
हा?
काय शंभर रुपये, काय दोनशे रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, तीनशे रुपये, तीनशे
होटाने खायचा माल आहे. मी देणार नाही चार मधले माझे, तुला सांगतो.
माझी माझी चार होत्या मला.
रुपये, ए तीनशे रुपये, तीनशे दहा रुपये, तीनशे दहा रुपये, तीनशे दहा रुपये, वीस रुपये, तीस
मी तर बोला नाही, शंभर पर्सेंट बोललोय की मी.
पाच आहे ती, पाच माझी.
रुपये, पन्नास रुपये. एक भोसले माड, एक देवकर माड.
पाच मांडी त्याला. ए मी घेतलं की.
माझी मला चार द्या.
ए कंगले
ए कंगले एक दे.
गपची बस.
अरे एक घे रे कल्ले, तू येडे करू एक एक म्हणलं का दिलं की एक तुला.
बर ती गुगे बाय तीन कर, सुनीला चार कर, ह्याला दोन कर.
ऐसा कर नाही का?
बोलत नाही ना काय नाही.
ऐसा करणे का बोलले का काय या, आता बोल तोंड खाऊ नको, तू शांत राहा, माझ्याकडे बोल.
शंभर पर्सेंट कोणाचेच पैसे. तू शांत शांत राहा, तू शांत राहा जरा, तू शांत राहा, तू शांत राहा थोडं.
काय दोनशे रुपयाला घेवडा आहे?
कर बर. हा मांड.
काय दोनशे रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, तीनशे रुपये मांडे.
तुलाच कसं नाही का तोंड शिवलं काय?
काय पन्नास रुपये, साठ रुपये सुनील. काय साठ रुपये, सत्तर रुपये, सत्तर.
त्याला द्या की आता.
ए इकडे त्याला काय करायचंय?
वड करताय मग त्याला द्यायचं.
एक एक गांडीत दम लागतंय. काय सत्तर रुपये.
वडताय म्हणल्यावर त्याला द्यायचं.
ए बघ चांगला आहे.
आता ही वेगळ्या जातीचं तुम्ही
ए इकडे बघ, सत्तर रुपये. अरे माल बघ,
काय करायचं माझ्या सत्तरला
पंच्याहत्तर रुपये माल सुनील राऊत.
काय का अजून जीव अडकला.
हा दोनशे रुपये, तीनशे रुपये, हा तीनशे रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, साठ रुपये, चारशे रुपये, चारशे दहा रुपये, पन्नास रुपये, पाचशे रुपये. देव पाचशे रुपये माडा. ए देवकर काय पाचशे रुपये, देव पाचशे रुपये सागर वरती तुला.
गवळे गवळे बघ गवळे बाय.
आय पाचशे रुपये देव वैशाली. आय पाचशे रुपये. ए बाकरे आय पाचशे रुपये,
तिकडं दे, मी आलो वांग.
माझं जायचं की
दोन तीन, पाचशे पन्नास रुपये
साडेपाचशे म्हणायचं हा.
नाही नाही, पाचशेच्या वर नको.
माटगावले.
तुम्ही उगा मग हे करत बसताय हा.
चला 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 चल. ए राहू दे.
आय पंचवीस रुपये, तीस रुपये, आ तीस रुपयाला ककडी. आय तीस तीस रुपये, आय तीस रुपयाला ककडी.
गेले गेले गवळीला मानले गेले रे मागताय.
आय तीस रुपये निसतंय, तीस रुपये, तीस रुपयाला बोंग. आय नुसतं तीस रुपये कुठे बाय. I तीस रुपयाला ककडी. आय तीस रुपये निसतंय.
करे बाय तीस रुपयाला ककडी माडे गोरे बाय तीस रुपयानं काय म्हणा लुकशे तीस रुपयानं मोठे की बघ हे पडेल मानसागर चल मानसागर
आय तीस रुपये, आय तीस रुपये निसतंय. आय तीस रुपये, तीस रुपयाला ये. आय तीस रुपये नाही नुसते, तीस रुपये ना. भोसले किती रे? दोन मांड भोसले. हे भरती कुठले दोन आ तीस रुपये नुसतं गोरे बाय, तीस रुपयाला ये.
दोन वैशाली घे की वैसे दोन आणि तीस रुपयाला काय येते?
ठीक आहे. ए माडा माडा तीस रुपये. अरे माडा माड चार चार माडा माड.
चार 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 करे
तुला किती हे गेलं ती चार इकडे घे.
चार नाही जास्त आहे त्या.
काय ते सहा जाऊ दे, सहा मांड माड्याला.
ए नो.
घे बर चार घे.
चार हा सुधीर कर दोन.
तुला लोकशा किती माडायची?
ए सुधीरला दोन मान सुधीर घे दोन.
सुधीर किती? दोन घे. चल तीस रुपयाला निसते कोकडे बाय तुम्हाला
दादा दादा हे तुला म्हणत खायला.
तीस रुपये.
ए ले ले ह्याला घे ह्याला घे किती
हा तीस रुपयाला निसते लोकरीकडे. हा तीस रुपये तुम्हाला किती हो? ए मांड तीन आणि तीन सहा आणि दोन आठ.
बस तेवढेच मांड.
बर सहा मांड त्याला दोनशे. आय तीस रुपयाला एकावर तीन यायच्या.
मानते गुगे बायला एक इथं वीस रुपये.
विमल म्हणा तुला.
तीस रुपये ना तीन तीन वाट विमल.
अरे हो, ती ही मांडायची असली तर मांड. त्यात काय लय धंदावलं जात आहे शंभर रुपयाच्या माल.
अगं तीन ही
आपल्याला मान दोन चार आव तू दोन कर.
तीस रुपये आवतो शिंदे मांड एकच विमल मांड.
दोन आहे ते बघा.
I tomato पन्नास रुपयाला टमाटा आहे. आय पन्नास रुपये यो पन्नास रुपये टमाटा आहे. आय पन्नास रुपये साठ रुपये आय साठ रुपये टमाटा आहे. आय साठ रुपये यो साठ रुपये टमाटा दिसते. आय साठ रुपये आय साठ रुपये गवळे. आय साठ रुपये ती गावरान झाला एंडम. आय साठ रुपये यो साठ रुपये आपा माडा.
चला वाकडे बाय साठ रुपयाला टमाटा.
आय साठ रुपये सत्तर रुपये सत्तर रुपये यो सत्तर रुपये निसते.
भाऊसाहेब
आय सत्तर ऐंशी रुपये नव्वद रुपये नव्वद रुपये नव्वद रुपये शंभर रुपये शंभर रुपये माडा तीन गवळी तीन.
भाऊसाहेब शंभर मार इमरान शंभर मार त्याला. अरे एक आणि काय व्हायला एक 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 कांबळे बाय कर.
बर गुगे बाय तीन माड माडा तीन मांड.
हा उचला दोन कर माडा. अजून कुणा?
बा बहीला का आय वांग आय दोनशे रुपये एकावर तीन मायले येईन.
हा तीन तीन
हा दोनशे रुपये पन्नास रुपये दोनशे पन्नास रुपये साठ रुपये तीनशे रुपये तीनशे रुपये बोलायचं पुन्हा गेल्यावर मला ना मला मानलं नाही. पन्नास रुपये तीनशे पन्नास रुपये चारशे रुपये ए सुनील चारशे रुपये यो चारशे रुपये चारशे रुपये देव रे ओळे ए गवळी
चारशे म्हणा अक्षयचे अक्षय चारशे म्हणा अक्षय चारशे जाऊ घ्यायचं सुमन बाय
दहा रुपये मांड गवळी दोन एक अक्षय वाघमारे. आय तीस रुपये चाळीस रुपये पन्नास रुपये मांड गुगे बाय. I शंभर रुपयाला भेंडी.
जगताप
आय शंभर रुपये आय शंभर रुपयाला भेंडी. आ दहा रुपये वीस रुपये तीस रुपये एकशे चाळीस रुपये चाळीस रुपये पन्नास रुपये पन्नास रुपये दो साठ रुपये साठ रुपये मांडी भोंग बाय.
चाळीस ला
I वीस रुपयाला घेवडा आहे. आय वीस रुपये तीस रुपये तीस रुपये झालं पस्तीस रुपये चाळीस रुपये चाळीस रुपये मांडी मास्तर मालन. आय दोनशे रुपये हा दोनशे रुपयाला दहा रुपये वीस रुपये तीस रुपये चाळीस रुपये पन्नास रुपये साठ रुपये सत्तर रुपये तीनशे रुपये मांडवा अक्षय वाघमारे.
दहा म्हणते मांड पन्नासला मांडू मग मांडा ऐंशीला. हो इथले वांगे कोणी उच उचलून नेली विचारा बरं.
आय एकावर दोन शंभर रुपये आय शंभर रुपये दहा रुपये एकशे दहा रुपये वीस रुपये ए सुनील
हो इथले वांगे तीनशे.
ए राऊत
आ तीस रुपये चाळीस रुपये पन्नास रुपये एकशे पन्नास रुपये साठ रुपये सत्तर रुपये दोनशे रुपये गुगे बाय मांड शंभर रुपये दोन गुगे बाय मांड.
दोनशे रुपयाला चला काकडे
हा पंचवीस रुपये तीस रुपयाला ककडे. हा तीस रुपये नुसतं तीस रुपये हा चाळीस रुपये चाळीस रुपये जो चाळीस रुपये पन्नास रुपये पन्नास रुपये मांड विमान किती एक विमान मांड एक मालन मांड एक सत्तर रुपये मांड.
सत्तर म्हणजे काय असतं काय किंमत तीच?
चला पाड्या.
हा शंभर रुपये पन्नास रुपये साठ रुपये दोनशे रुपये दोनशे रुपये दहा रुपये एका पाच महिला पाच दोनशे दहा रुपये वीस रुपये वीस रुपये गवळे काय काय तीस रुपये दोनशे तीस रुपये चाळीस रुपये
काय करू?
चला पड्या पडल.
पन्नास रुपये साठ रुपये दोनशे साठ रुपये सत्तर रुपये मांड महावीर एक महावीर एक सुमन माडा एक पलंगे बाई एक वैशाली.
एक मांडी इकडे आपली आपली आली का?
एक राहिली कंगलेला मांडा या दोन सत्तर मांड कंगले एक.
खाली आहे ना?
किती झाले? किती राहिले?
हो, यातले कमी लागते, यात कोणी नेले?
हा
कोणी
एक नेली मी सांगतो नाव.
ले ले नवले
लिहिलं?
ए पलंगे बाई घ्या तुमची वरची वरची घ्या.
नवले नवलेले
कंगले तुला घे वरची चल.
ए
ती मिरची घ्यायची.
मिरची बी मांडणारच आहे का घरी नेणार आहे काय?
बनसी गोरी एक
ए चार दिवस पिंटू सात हजार हा. हा पन्नास रुपये, शंभर रुपये, दहा रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये. एकावर चार मायले चार, साठ रुपये, साठ रुपये गवळे. हे मिलिंद दोनशे साठ रुपये, दोनशे साठ रुपये देव, दोनशे साठ रुपये देव. गोगे बाय सुधीर सत्तर रुपये मान. सुधीर गोगे हे सुधीर एक, भोसले एक.
सागर एक
तुम्हाला वाटत मस्त तुला कंगले तुला गवळे मान दोन गवळे
हे नाही. ए
म्हणजे दोन लय त्यावर मंगळवार आहे आज, होत असतं गिराईक.
मान कल्ले एक.
बरं मांड म्हणते कंगले चल.
सोडा. ए गेला आता.
दिल्यावर लागा
ए कल्ले इथं आहे की
तू म्हणला की मांड.
ते मग
इथं आहे इथले
आहे आय पन्नास रुपये,
काय म्हणे ना,
ती शंभरला घेणार आहे.
शंभर रुपयाला भेंडी. आय शंभर रुपये, आय शंभर रुपयाला भेंडी.
ए कंगली काय
आय शंभर रुपये, दहा रुपये, एकशे दहा रुपये देऊ, एकशे दहा रुपये, पन्नास रुपये, एकशे
चला भेंडी भेंडी पन्नासला मांडी एक.
काय खाली बसल्या का लाता मारून चालली.
पन्नास रुपये, साठ रुपये, साठ रुपये, एकावर दोन, साठ रुपये देऊ, एकशे साठ रुपये. हा एकशे सत्तर रुपये, सत्तर रुपये गुगे बाय देऊ, एकशे सत्तर रुपये गवळे. हा एकशे सत्तर रुपये विमाल एक मांड तुम्हाला वाटत एक एक राजू गोरे मांड. आय पन्नास रुपये, साठ रुपयाला भोपळा आहे. आय साठ रुपये, सत्तर रुपये, आय सत्तर रुपये पुन्हा जाय.
गुग्याचा आहे, हांड्याचा आहे.
आय सत्तर रुपये, आय सत्तर रुपयाला भोपळा आहे.
माडा
आय सत्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये रे दुधिया दुधिया. आय ऐंशी रुपये विमान, ऐंशी रुपये गवळे, ऐंशी रुपये बघा पलंगे बाय, ऐंशी रुपये गुगे बाय, ऐंशी रुपये निसते, ऐंशी रुपये एकावर दोन्ही, ऐंशी रुपये देऊ, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये गवळे, ऐंशी रुपये मांडी राजू गोरे दोन घ्या दोन्ही बी लय नाही तर. हे ह्याचं सगळं बॅगा किती होत्या? किती राहिले? तीनच राहिले. तीन तीन लागले त्या,
इथे एक आहे खाली.
तीनला मांडले त्या का तू?
नाही नाही, एकच मानली फक्त बन्याची.
ए दोन कोण नेले ते? विमाल एक, आई एक कोण नेले?
मागाशी काय ए सुनील
बनेज मांडली का? एक कोणाची राहिली? ए एक कोण नेली?
लिहिलेला आहे वय वर
लिहिलंय सोडा परत.
आय शंभर रुपयाला लाठी, आय शंभर रुपये.
पन्नास.
ए सुनील, आय एकशे पन्नास रुपये, आय एकशे पन्नास रुपये, साठ रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपयाला गवारी. आय दोनशे रुपये गवळे, आय दोनशे रुपये कंगले, आय दोनशे रुपये देव, दोनशे रुपयाला गवारी.
रोज गवारी विकत नाही.
आय दोनशे रुपये देव, दोनशे रुपये बकरे. हा दोनशे रुपये ही विलास चव्हाण एक, एक तानाजी फुगे एक राहिले
आहे.
दोनशेला आहे.
दोनशे रुपयाला म्हणा मेर गवळी तुला त्याला दहा रुपये पाव किलो. हा म्हणा तुम्हाला कोणाच्या बाय मांडी एक. हा घेवडा हे
कोणाचा केवढा आहे?
किलो आपला
हा
आठ किलो
दहा किलो दोन गेले.
आठ किलो हे किती म्हणायचे?
म्हणजे दीडशे.
हा एकशे पन्नास रुपये, साठ रुपये, दोनशे रुपये, दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये. देव दोनशे पन्नास, दोनशे पन्नास रुपये कांबळे बाय मांड. तीनशे किती किलो होती?
ते
दहा दहा किलो.
लाट तीनशे ना मांडली, तीनशे ना मांडली.
हा काय नाव तुमचं?
दहा किलो बॅग नेली एक.
भाकर आहे ना?
भाकरे एक एक मांडलेली आहे ना?
मांडलेली आहे.
हा ये हा पिकाडोरी अकरा किलो आहे बरं का हे. हा किती म्हणायचे? हा दोनशे पन्नास रुपये, हा दोनशे पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये, अकरा किलोची लाट.
लाट लाट वजन नाव नाही.
आहे दोनशे सत्तर रुपये. ए तिथंच मला हात करतो. अकरा एक किलो आगाव आहे की.
आगाऊ नको.
हा चांगले आहे की.
हा
मांडा दोन्ही बी चला.
दोनशे ऐंशी रुपये. ए सुधीर हो बाकरे दोनशे ऐंशी रुपये, नव्वद रुपये नॉट मिलियन गावली दोन
म्हटलं मिळाला
ते घेता ते काय बेत का तुला?
त्याला मी दिले ते पैसे काल.
सुधीरनं भेंडी घेतली त्यातली बघ.
आहे.
आई घाल.
चार आहे मग इथं.
घेतली नेमकं
लका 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 काय तुम्ही.
तेवढ्याच यायचे.
आय शंभर रुपयाला भेंडी, आय शंभर रुपये, आय शंभर रुपये गुगे बाय, I शंभर रुपयाला भेंडी.
ए एक मांडा यांना.
आय ए सुधीर, आय शंभर रुपयाला भेंडी, आय शंभर रुपये देव, शंभर रुपये करायला बाय, I शंभर रुपयाला भेंडी गुगे बाय, शंभर रुपये चांगले.
एकच म्हणा. केली का एक?
आय शंभर रुपये गवळे, आय शंभर रुपये देव, शंभर रुपये चांगले आहे की.